ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिलीप शिंदे, भारतीय जनता पार्टीचा 1990पासून प्रमोदजी महाजन वल्यासाहेबासोबतचा एक सोलापूरचा स्थानिक कार्यकर्ता आहे. सोलापूरची लोकसभेची निवडणूक सध्या सुरू आहे. भारतीय जनता पार्टीने उमेदवारी देण्यासंदर्भात ज्या ज्या भूमिका बजावल्या त्यात आम्ही त्यांचं स्वागतच केलेलं आहे आणि उमेदवारी देताना मात्र जे स्थानिक उमेदवार सोलापूरकरांना हवा होता, भारतीय जनता पार्टीच्या हर एक कार्यकर्त्यांनी, स्थानिक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, आमदारांनी, सोलापूरच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी आक्रोश व्यक्त केला होता की आम्हाला सोलापूरचा उमेदवार द्या म्हणून, स्थानिक उमेदवार द्या, सोलापूरचा स्थानिक उमेदवार द्या. मात्र त्या मागणीकडे सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आहे आणि इथं बाहेर जिल्ह्यातील बीडचे राम सातपुते यांना माळशिरस, सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यामध्ये विधानसभा लढवायला सांगण्यात आली होती. आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांनी मोठ्या मनानं, दिलदार मनानं सोलापूरकरांचे एक हेच आहे की ना स्वीकारण्याची, एखाद्यांना म्हणजे मदत करण्याची, त्या पद्धतीने दादांनी त्यांना स्वीकारलं, आमदार केलं. या 5 वर्षामध्ये राम सातपुते यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी त्यांचं बस्थान बसवायला पाहिजे होतं. तसं न करता त्यांनी परत आता माळशिरस विधानसभा संपली की ते आता सोलापूर लोकसभेला त्यांनी इच्छुक झाले आणि त्यांना तिकीट देण्यात आलं. आता ते भविष्यात काय करतील की सोलापूर लोकसभा येणाऱ्या 5 वर्षाच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पुढच्या ते परत आता लातूर विधानसभेला मागतील, लोकसभेला मागतील. हे कुठे ते थांबणार आहे का नाही? मंत्र्याला मंत्री, आमदाराला आमदार, खासदाराला खासदार, सामान्य कर्त्याचे कार्यकर्त्याचे कधीतरी कोणतं दखल घेणार आहे का नाही?
मुलाखती
सोलापूरमधून जे मुलाखत सोलापूरमध्ये ज्या मुलाखती व्हायला हव्या होत्या, एक यादी म्हणजे त्यांनी टाईम टेबल ठरवायला पाहिजे होतं की या तारखेपर्यंत अर्ज करा लोकसभेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीकडं.
थेट उमेदवार दिला.
तसं काय टाईम टेबल ठरवण्यात आलं नाही. उमेदवारी जे जे उमेदवार होते त्यांच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या नाहीत. थेट उमेदवार लादला गेला सोलापूरवर. राम सातपुते यांचा एक पार्टीकडे साधा एखादा अर्ज नाही आहे आणि त्यांचं आम्हाला सांगितलं जातं आहे की सगळ्यांना की आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही नेत्याकडे विचारलं गेलो की साहेब सोलापूरचा स्थानिक उमेदवार द्या, मी पण आहे, असं सगळ्यांनी म्हणल्यानंतर त्यांचं एकच म्हणणं आलं उत्तर, सर्वेमध्ये नाव आहे का तुमचं? सर्वेमध्ये नाव आलं असेल तर 100% होऊन जाईल. सर्वेचा आम्हाला पुढं करण्यात आलं. राम सातपुते यांनी साध्या पार्टीचं सोलापूरच्या भाजप कार्यालयामध्ये एक अर्ज दिला नाही, तर त्यांना त्यांच्या सर्वेमधून कसं नाव आलं?
असं का केलं?
कारण नाही, कशासाठी हे केलं गेलं?
हे सोलापुरातून भारतीय जनता पार्टीचं जे येणारी विजयाची सीट जे जागा आहे, तर काही लोकांना पार्टीमधीलच काही लोकांनी षडयंत्र केले असं माझं म्हणणं आहे, जेणेकरून देवेंद्र फडणवीस, बावनकुळे साहेब, अमितजी शहा, JP Nadda साहेब यांना चुकीची माहिती सादर केली गेली आणि चुकीची माहितीच्या आधारे हे राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, मिसगाईड करण्यात आलेलं आहे देवेंद्र फडणवीस यांना. आणि माझा एक म्हणणं असं आहे की उमेदवार बदला, अजून पण वेळ गेली नाही. 12 ते एकूण 12पासून फॉर्म भरण्यास चालू होणार आहे आणि 19 तारखेला संपणार आहे.
षडयंत्राचा उद्देश काय आहे?
षडयंत्र काय?
षडयंत्र.